दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात सध्या MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा जनसेवक गोरगरिबांचे कैवारी महादेव कोगनुरे यांचं नाव सर्वदूर पोचलंय. नुकतंच महादेव कोगनुरे यांनी गाव भेट दौरा करीत सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. नुकतंच त्यांनी गावभेट दौऱ्यात उत्तर सोलापूर तालुक्यातील पाकणी येथील जुना पाकणी सोलापूर रस्त्यावरील शिंदे वस्तीजवळ सीना नदीकडे जाणारा ओढा नादुरुस्त झाल्यामुळे सामान्य नागरिक, विद्यार्थी, वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. म्हणून पाकणी येथील काही ग्रामस्थांनी महादेव कोगनुरे यांची भेट घेऊन नादुरुस्त ओढ्याबाबत समस्या मांडली. त्यानंतर महादेव कोगनुरे आणि MK फाउंडेशनचे पदाधिकारी यांनी नादुरुस्त ओढ्याची त्वरित दखल घेत तेथील समस्या जाणून घेतली. कारण या नादुरुस्त ओढ्यामुळे शाळकरी विद्यार्थी, महिला, वयोवृद्ध नागरिक, व्यापारी, नोकरदार, वाहनधारक या सर्वांना प्रचंड मोठा त्रास सहन करावा लागतोय. यावेळी महादेव कोगनुरे यांनी नादुरुस्त ओढ्याबाबत संबंधित विभागाशी संपर्क साधत पाकणी ग्रामस्थांना मोठा दिलासा दिला आहे. पाकणी गावातील काही प्रतिष्ठित ग्रामस्थांची भेट घेत गावातील समस्या जाणून घेत चर्चा सुद्धा केली आहे. यावेळी पाकणी गावातील ग्रामस्थांनी कोगनुरे यांच्या सामाजिक कार्याचं विशेष कौतुक करत शुभेच्छा दिल्यात. यावेळी बाबुराव खलिफे, शिवाजी अडके तसेच काँग्रेस व MK फाउंडेशनचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रस्त्याच्या ह्या बाजूला हिरं, ह्या बाजूला कोंडी.